मिळालं त्यावेळेस मी विचार केलेला होता की यावेळेस काही झालं तरी आपण त्यामध्ये विकास आणि गरिबी ह्याकरता मदत करायची आहे. मित्रांनो, तशा पद्धतीनं आपण निर्णय घेतला आणि आपल्या महिलांच्या करता लेक बहीण माझी लाडकी, लाडकी बहीण योजना ही योजना आपण आणली. काही विरोधकांनी आमच्यावर टीका केली, माझ्याबद्दल काही वेडवाकडे बोलले, परंतु त्याला मी फार महत्व दिलं नाही, कारण मला जाणीव होती, मला खात्री होती महायुतीच्या वतीनं एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असेल, मी असेल किंवा माझे सगळे सहकारी असतील, आपण ती योजना चांगल्या प्रकारे राबवू शकतो हा एक विश्वास मला होता. का तर त्याच्यात माझ्या गरीब महिलेला मला मदत करायची होती, माझ्या मातेला मला मदत करायची होती, माझ्या मुलीला मला मदत करायची होती आणि तशा पद्धतीचं काम आपण 1 जुलै पासून सुरू केलेलं आहे. मला आजच्या सभेच्या निमित्तानं उभ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी आणि मुलींना सांगायचंय, तुम्ही काळजी करू नका. जुलै ऑगस्ट मध्ये जरी फॉर्म भरायला तुम्ही अर्ज करा, तो तुमचा अधिकार आहे. तो अर्ज केल्यानंतर तो अर्ज वेळेमध्ये कसा मंजूर होईल याबद्दलची खबरदारी आम्ही घेऊ, त्याबद्दलची काळजी आम्ही घेऊ. मगाशी माझ्या काही महिला म्हणाल्या की अजित पवार ह्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या, आम्ही त्याच्याकरता रेशन शिधा कार्ड वाटप कार्ड आपण त्यामध्ये मंजूर केलं, आपण पिवळं रेशन कार्ड आपण मंजूर केलं, भगवं रेशन कार्ड मंजूर केलं. का तर माझ्या आया बहिणींना, माझ्या मुलींना त्रास कमी व्हावा म्हणून. मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो की या योजनेच्या करता आमचा अंदाज आहे चांद्यापासून बांद्यापर्यंत 2.5 कोटी महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये मिळणार, दर महिन्याला. म्हणजे 2 महिन्याचे पैसे ऑक्टोबर मध्येच भाऊबीज रक्षाबंधन आहे, राखी पौर्णिमा 19 तारखेला, साधारण त्यावेळेस त्या माझ्या भगिनीच्या खात्यावर बँकेत 3,000 रुपये देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. काळजी करू नका. माझी दुसरी एक विनंती आहे, काही माझ्या युतीचे सहकारी म्हणाले की ही जी सभा होतीये त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सगळं दिसतंय, परंतु ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभा आहे. पुढे आमच्या विभागामध्ये युतीच्या सभा होणार आहेत, ज्याला एकनाथराव शिंदे शिवसेना असेल, ज्याच्यात देवेंद्र फडणवीस भाजपाचे, ज्याच्यात अजित पवार आणि त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे सहकारी असतील, अशी महायुतीची आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या सभा प्रत्येक विभागामध्ये होणार आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्याच्यामुळं ह्या सभेचा आणि त्याचा अर्थार्थी संबंध नाही. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जनसन्मान रॅली सुरू केलेली आहे. ती रॅली सुरू करत असताना आम्ही कुणालाही वंचित ठेवलेलं नाहीये. आज मी सकाळी माझ्या काही महिलांचे अर्ज पंचायत समिती बारामतीमध्ये स्वीकारला गेलो. त्याच्यामध्ये एक म्हणाली, दादा तुम्ही त्याच्यामध्ये सांगितलंय चार चाकी वाहन असल्यावर त्यांना मिळणार नाही. म्हणलं ट्रॅक्टर असला तरी त्यांना मिळणार. पण ते म्हणले की दादा माझा नवरा ड्रायव्हर आहे आणि तो रात्री गाडी घेऊन माझ्या घरी येतो आणि त्याच्यामुळे ती गाडी तर आमचीच समजतील आणि मग चार चाकी वाहन आमची काय चूक आहे. मी तमाम माझ्या ड्रायव्हर लोकांना महाराष्ट्रातल्या सांगतो, त्यांच्या सगळ्या पत्नींना सांगतो, भगिनी वर्गाला सांगतो, मुलींना सांगतो, काळजी करू नका. ज्यांच्या स्वतःच्या नावावर गाडी आहे अशांना त्याच्यामध्ये धरलं जाणार नाही. जे ड्रायव्हिंग करतात त्यांना त्याच्यामध्ये धरलं जाणार आहे. 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्या सगळ्या माझ्या आया बहिणींना आणि मुलींना त्यामध्ये धरलं जाणार आहे. आपण अजिबात काळजी करू नका. एवढ्यावरच आपण थांबलेलो नाही. आपण 3 गॅस सिलेंडर वर्षाला, त्याचेही पैसे माझ्या बहिणीच्या अकाउंटला, माझ्या मुलीच्या अकाउंटला, माझ्या मातेच्या अकाउंटला जाणार आहे. उत्पन्न मर्यादित असलं पाहिजे 2.5 लाखाच्या आत. मित्रांनो, मी महाराष्ट्राचा विचार केला तसाच मी बारामतीचा विचार केला. बारामतीमध्ये साधारण वर्षाला माझ्या आया बहिणींना आणि मुलींना 180 कोटी रुपये वर्षाला मिळणार आहेत. किती? 180 कोटी. आणि कमी जास्त तालुके आहेत, काही तालुके लहान आहेत तिथं 150 कोटी मिळतील वर्षाला. काही ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कमी पैसे 125 कोटी मिळतील लोकसंख्येचा विचार करता, परंतु ह्या सगळ्या राज्याला मिळून 46,000 कोटी रुपये वर्षाला मिळणार. किती? 46,000 कोटी. काही काही राज्यांचे बजेट एवढी नाहीये. आपण तेवढं माझी महिला सक्षम व्हावी, माझी महिला आत्मनिर्भर व्हावी, तिला एक विश्वास वाटावा की मला माझ्या घरच्या पुरुष मंडळींवर अवलंबून राहावं लागत नाही, मला <clears throat> काही का होईना वर्षाला 18,000 रुपये देण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. मी सगळ्यांना हेही सांगतो, हे सातत्य आपल्याला टिकवायचं आहे. पण त्याकरता महाराष्ट्रातल्या जनतेला एक विचार करावा लागणार आहे की पुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील महायुतीला आपल्याला निवडून द्यायचं आहे, तर आपली योजना पुढे कायमची चालणार आहे, तर आपल्याला कायमचे पैसे मिळणार आहेत. हौसे नवसे गवसे येतील, काही सांगण्याचा प्रयत्न करतील, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. हा अजितदादा शब्दाचा पक्का आहे, त्यामध्ये कुठं बदलणार नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि मी फक्त आमच्या महिलांना नाही दिलं, मी गरिबांना द्यायचा प्रयत्न केलाय, विकासाला पैसा देण्याचा प्रयत्न केलाय. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माझ्या जोडीला होते, आम्ही कुणालाही तसं वंचित ठेवलेलं नाही. माझा शेतकरी सतत मला म्हणायचा, दादा आम्हाला 3चं लाईटचं बिल भरता येत नाही हो, 5चं लाईटचं बिल भरता येत नाही, फार अडचण होती, ओढाताण होती, 7.5चं बिल भरता येत नाही. आमच्या मनात होतं, सगळे मंत्री आमदार मला सांगायचे की एकदा निर्णय घ्या, शेवटी वेळ यावी लागते आणि ती वेळ त्या अर्थसंकल्पामध्ये आली. आपण 44 लाख शेतकऱ्यांना 14,000 कोटी रुपये माफ करून टाकले. 14,000 कोटी रुपये वीज माफी. आता तुम्हाला आमच्या महावितरणचा अधिकारी वीज बिल भरा म्हणून सांगायला येणार नाही, तुम्हाला ते माफ केलेलं आहे. आता काळ्या आईची सेवा चांगली करा, चांगल्या प्रकारे पिकं काढा, धान्य काढा, फळं भाजीपाला जे काही तुम्हाला पिकवायचं ते पिकवा. कृषी मंत्री इथं आहे, ते 1 रुपयामध्ये पीक विमा तुम्हाला देत आहेत, करोडो रुपये तुमच्याकरता राज्य सरकार खर्च करताय. मित्रांनो, इथपर्यंतच नाही, माझ्या शेतकऱ्याच्या करता 0% व्याजाने पीक कर्ज हेही आपण चालू ठेवलेलं आहे, त्याचाही फायदा माझ्या भावांनी घ्यावा. आमचे विरोधक काय टीका करतात, अरे आया बहिणींच्याकडे लक्ष दिलं, महिलांच्याकडे लक्ष दिलं, पुरुषांच्याकडे दुर्लक्ष केलं. अरे असं कसं करेल, पुरुषांच्याकडे दुर्लक्ष करून कसं चालेल? आमची पण ती भाऊ आहेत, आमची पण ती मुलं आहेत, आमचे पण ते वडील आहेत, त्याच्यावर त्यांच्याकडे मी दुर्लक्ष कदापि करणार नाही, तशा पद्धतीनं मी वागणार नाही. मित्रांनो, उलट आता माझ्या शेतकरी वर्गाच्या करता धनंजयनी माझ्या लक्षात आणून दिलं, कॅबिनेटला सांगितलं की आपल्याला सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला पैसे द्यायचे राहिले. धानाला प्रफुलभाई पटेल यांच्या भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तिकडे धान पिकतं, कोकणात यांचं धान्य पिकतं, त्यामध्ये आम्ही धानाला 20,000 रुपये दिले.
त्याच्या पद्धतीनं एकरी 5,000 रुपये आपल्या कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना आपण दिलेले 2 हेक्टर पर्यंत. मित्रांनो, शेवटी द्यायचं खूप मनापासून असतं, परंतु आपल्या तिजोरीमध्ये पण तेवढा पैसा लागतो. विकास पण साधला पाहिजे. विकासाला कुठं अडथळा येता कामा नये. कालच देशाचे पंतप्रधान आले. अरे तो दम विधानसभेपर्यंत टिकवा ना, जरा थांबा. त्यामध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे, काल पंतप्रधान, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, काही मंत्रीगण 29,500 कोटीची कामं मुंबई सारख्या ठिकाणी आपण सुरू केली. भूमिपूजन आणि उद्घाटन, करोडो रुपयाची कामं चाललेली आहेत. मित्रांनो, आज पावसामुळे थोडीशी त्याच्यामध्ये अडथळा आला आणि त्यामुळे काही लोकांची भाषणं राहिली. मी परत सुपा परगणा, शिरसुफळ परगणा आणि माझा लोणी भापकर आणि तो सगळा तिकडचा भाग, या भागाच्या करता देखील आपण चांगल्या प्रकारची योजना ही जनाई शिरसाईला तर चांगल्या प्रकारचं पुनरुज्जीवन करण्याचा निर्णय आपण घेतलेलाच आहे. परंतु मधला जो टापू आहे त्याला पाण्याची गरज होती, तिथं देखील पाण्याची व्यवस्था केली. परंतु सगळ्यांना सांगून तो वेळ घेत नाही. तुम्ही माझ्या शब्दावर विश्वास ठेवा, मी त्या बाबतीमध्ये येईन आणि तिथं तुम्हाला त्याचा काय काय योजना, बजेटमध्ये किती तरतूद केली, काय केले ते सगळं तुम्हाला सांगेन. तुम्ही काळजी करू नका. मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचंय, विकास आणि गरिबीचा विचार करत असताना मी माझ्या भावंडाचा दुधाचा विचार केला. माझ्याही तालुक्यामध्ये दूध आहे, माझ्या पुणे जिल्ह्यात आहे, सोलापूरला आहे, नगरला आहे, माझ्या कोल्हापूरला आहे, सांगलीला आहे, सातारला आहे, माझ्या मराठवाड्यामध्ये बीडला आहे, सगळ्या भागामध्ये दूध उत्पादक शेतकरी आहे. त्यांच्याकरता 5 रुपये लिटरला पुन्हा दुधाचे भाव जोपर्यंत कमी आहेत तोपर्यंत कायम 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तेवढ्यावर थांबलो नाही. दुधाची पावडर मोठी आहे, शिल्लक आहे, ती परदेशामध्ये पाठवायला 30 रुपये किलो आपण अनुदान दिलेलं आहे. महायुतीने तो निर्णय घेतला आहे. म्हणजे भावंडांच्या करता देखील आपण निर्णय घेतोय. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, गरीब, ह्या गरीबाकरता आपल्याला मदत करायची, ह्या गरीबाला आपल्याला इतरांच्या बरोबर आणायचंय, त्यांची परिस्थिती चांगली करायची, त्यांचं पर कॅपिटा उत्पन्न वाढवायचं आहे. उद्या एवढे हजार कोटी रुपये मार्केटला आल्यानंतर छोटी मोठी दुकानं चालणार आहेत.
किराणा मालाची दुकानं चालणार आहे. माझ्या आया बहिणीला, माझ्या मुलीला जे काही खरेदी करायचं ते दुकान चालणार आहे. आणि एवढा पैसा हा ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये चालणार आहे. हा निर्णय हा महायुती सरकार घेऊ शकतं. हा निर्णय आपण लोकांनी घेतलेला आहे. एवढ्यावरच आपण थांबलो नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मी सातत्याने तुम्हाला सांगतोय, 18 पगड जातीला बरोबर घेऊन युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, हे आम्ही आयुष्यात विसरू शकत नाही. आणि त्याच 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन आपण त्यामध्ये पुढे चाललेलो आहे. ह्या योजना आहेत आया बहिणींनो, ह्या सर्व जाती धर्माला, मागासवर्गीय, आदिवासी, माझे मुस्लिम, माझा ओबीसी, माझा भटक्या महिला, भटक्या समाजामध्ये मोडणाऱ्या, सर्वसाधारण समाजामध्ये मोडणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या महिलांच्या, मुलींच्या आणि मातांच्या करता ही योजना आहे. अट एवढीच आहे, 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न पाहिजे. मला एक तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, ह्या सभेच्या निमित्तानं राज्यातल्या जनतेला सांगायचं आहे, बाबांनो, पाठीमागच्या काळात लोकसभेला काही वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न झाला. आम्ही विकासाचं बोलत होतो, परंतु विकासावर आमच्यावर कुणीच बोललं नाही, कुणी टीका केली नाही. आम्ही गरिबीच्या बद्दल बोलत होतो, आमचे वेगवेगळे लाभार्थींना लाभ देण्याच्या बद्दल बोलत होतो. त्या सगळ्याला बाजूला ठेवून कारण नसताना घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहो ज्यांनी तुमच्या माझ्या देशाला घटना दिली, संविधान दिलं, आज जगामध्ये बाबासाहेबांचं कौतुक होत आहे. जगातला अतिशय मोठा पुतळा, जगाला हेवा वाटावा असा पुतळा आपण इंदू मिलच्या जागेवर 14 एकर जागेमध्ये करतोय. एवढा चांगला पुतळ्याचं काम, स्मारकाचं काम पुढच्या पिढ्यानपिढ्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची विचार, त्यांची विचारधारा प्रत्येकाच्या पर्यंत पोचली पाहिजे. त्यांचं संविधान, त्यांची घटना, त्याचा आदर आपण सगळ्यांनी केला पाहिजे. ही आमची भूमिका तीच पंतप्रधानांनी मांडली. आम्ही संविधान दिन साजरा सुरू केला आणि आमच्या मागासवर्गीय समाजामध्ये आणि आदिवासी समाजामध्ये अरे हे 400 पार झाल्यावर घटना बदलतील, संविधान बदलतील, आपलं आरक्षण काढतील. किती खोटं बोलले, किती रेटून पण खोटं बोल, अशा प्रकारची गोष्ट या लोकांनी केली. माझ्या मुस्लिम बांधवांना पण काही चुकीचं सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करतो. मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देऊ इच्छितो, की तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या आणि शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात काम करत असताना कुठल्याही जाती धर्माच्या महिलेवर, पुरुषावर, मुलावर, मुलीवर, मातेवर, वयस्कर माणसावर अन्याय होणार नाही याबद्दलची खबरदारी आम्ही घेऊ. तशा प्रकारचा शब्द आजच्या सभेच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला मला द्यायचा आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही खोटं बोलणार नाही, आम्हाला तशा पद्धतीनं वागायचं नाही. सत्ता येते, सत्ता जाते, सत्तेला आपापलेले आम्ही नाहीये. त्याच्यामध्ये मी नेहमी सांगतो, ताम्रपट घेऊन कुणी जन्माला आलेलं नाहीये, परंतु मिळालेल्या सत्तेचा वापर, पदाचा वापर हा गरिबाकरता झाला पाहिजे, हा माझ्या शेतकऱ्याकरता झाला पाहिजे, हा माझ्या महिलेकरता झाला पाहिजे. मला माझ्या शेतकऱ्यांना सांगायचंय, कालच मी अमितभाईंना भेटलो, त्याच्यामध्ये प्रफुलभाई होते, तटकरे साहेब होते, त्यांना सांगितलं की MSP आपली साखरेची बरेच वर्ष वाढली नाही, FRP वाढली, ती वाढलीच पाहिजे, पण तो MSP नाही वाढली. मागाशी केशवराव इथं बसलेले मी बघितले आहेत तिथं, त्या सगळ्यांनी मला केशवरावनी, प्रशांतनी, त्याच्यामध्ये पुरुषोत्तम दादांनी, अनेक कारखान्याच्या चेअरमननी सांगितलं की दादा ह्याच्यातनं मार्ग काढा. आम्ही अमितभाईंना म्हणलं, अमितभाई MSP वाढवायला पाहिजे. ते म्हणले काळजी करू नका, तुम्ही माझ्याकडे निवेदन द्या. लेखी निवेदन त्यांनी मागितलेलं आहे, मी उद्याच ते निवेदन पाठवणार आहे. ते म्हणाले की मी 20 तारखेला 21 तारखेला जिल्ह्याच्या दौऱ्यावर पुण्याच्या येणार आहे. हसन मुश्रीफ साहेबांनी पण तिथं जसं तुमच्या बारामतीमध्ये 1000 कोटीचा हॉस्पिटल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने आपण काढलेलं आहे, तशा पद्धतीनं कोल्हापूरला पण एक चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल, ह्याचं भूमिपूजन, त्यांची बँक आहे, त्यांची इमारतीचं उद्घाटन. परंतु अमितभाई म्हणाले मी जरूर कार्यक्रम हसन मुश्रीफांचा स्वीकारीन, परंतु त्या दिवशी 10,000 झाडं लावायचा कार्यक्रम झाला पाहिजे, 10,000 रोपं तिथं लावायचा कार्यक्रम झाला पाहिजे. मगाशी कोणीतरी बोललं की बाबा शेवटी पाऊस काळ चांगला होण्याच्या करता झाडाची गरज आहे. पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही आपण चुकीचं केलं तर, आपण कमी पडलो तर. त्या प्रकारचं काम आता आम्ही सगळ्यांनी सुरू केलेलं आहे. तुम्ही बघताय, मी तर अतिशय झाडं मोठ्या प्रमाणावर लावणारा एक कार्यकर्ता आहे. हे महाराष्ट्राने जन बघितलंय, जिल्ह्यांनी बघितलंय, तालुक्यांनी बघितलंय. अशा पद्धतीनं त्या कार्यक्रमाला ते येणार आहेत. त्यावेळेस मी कांदा माझ्या उत्पादक शेतकऱ्यांच्या करता पण सांगितलं की कांदा निर्यात बंदी आता अजिबात करायची नाही.
त्यांनी सांगितलं ठीक आहे, परंतु काही जण चुकीच्या बातम्या सोडतात. 2 दिवसापूर्वी टीव्ही वाल्यांची बातमी चालली, कांदा परदेशातनं आयात करताय. कांदा आयात केलेला नाही, दुधाची पावडर आयात केलेली नाही. आम्ही सगळ्यांनी ही गोष्ट सांगितलेली आहे. जसं शहरी भागातल्या लोकांना परवडलं पाहिजे तसं माझ्या उत्पादन करणारा शेतकरी त्यालाही परवडलं पाहिजे, त्याचाही प्रपंच चालला पाहिजे, त्यालाही 2 पैसे मिळाले तर तो त्याच्या कुटुंबाचा चांगल्या प्रकारचा विचार करेल. आत्महत्येपासून मला माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मागं खेचायचं आहे, त्याला सगळ्या सुविधा द्यायच्यात. तुम्ही घाबरू नका, राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे. केंद्र सरकारच्या कोट्यावधी रुपयाच्या योजना आपण तिथं आणण्याच्या करता कुठं कमी पडणार नाही. काल देशाच्या पंतप्रधानांनी पण सांगितलं, जसं देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे तसं आता जगाची आर्थिक राजधानी मुंबई करण्याच्या करता आपण सगळेजण एकमेकाला मदत करू, ही भूमिका पंतप्रधानांनी मांडलेली आहे. मित्रांनो, कृपा करा आणि कुठेही आपण चुकीच्या प्रचारावर नरेटिव्ह जो काही सेट करण्याचा प्रयत्न करतात, खोटं सांगण्याचा प्रयत्न करतात, ह्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. मला अशाच माझ्या भगिनी भेटायच्या, म्हणायच्या, दादा हे तुम्हाला पटतं का? म्हणलं काय, मागासवर्गीय आणि आदिवासी समाजामध्ये गरिबी असते म्हणून त्यांच्या मुलांना मुलींना तुम्ही मोफत शिक्षण जे कॉलेजपर्यंत त्यांना जिथपर्यंत शिकायचं तेवढं देता, सगळा खर्च राज्य सरकार करतं. परंतु हे दोन समाज सोडून इतर जे समाज आहेत, ओबीसी आहे, सर्वसाधारण आहे, माझा मुस्लिम समाज आहे, माझा अल्पसंख्याक समाज आहे, ह्या सगळ्यांच्या मध्ये पण काही गरीब वर्ग आहे ना, त्यांच्या मुलींनी कसं शिकायचं? त्यांच्या आई वडिलांचं तर तेवढं उत्पन्न नाहीये आणि मग ते कसं ते त्यांचा खर्च करणार? आणि मधी एकदा असंच मला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी सांगितलं, रात्री त्यांना 12-1 वाजता फोन आला चंद्रकांत दादा पाटलांचा की बाबा ह्या ठिकाणी एका आई वडिलांना पैसे कमी होते आणि त्यांना शासनाच्या तर्फे 50% मदत मिळत होती, परंतु 50% देखील आपल्या मुलीच्या राहिलेल्या शिक्षणाकरता आपण आणू शकत नाही, म्हणून तिथं आत्महत्या झाली. आमच्या मनाला वेदना झाल्या. सत्ता ही पद उपभोगण्याच्या करता चालवायची नसते. त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला की येणाऱ्या अर्थसंकल्पात सगळ्या जाती धर्माच्या मुलींना त्यांचे आई वडील गरीब असतील तर त्यांचं कॉलेजचं शिक्षण मोफत मोफत करायचं. त्यामध्ये मेडिकल असो, त्यामध्ये इंजिनिअरिंग असो, त्याच्यामध्ये टेक्निकल असो, ह्या पद्धतीचा निर्णय घेतलाय. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ह्या सगळ्याच्या करता आपण किती निधी बाजूला काढला माहिती आहे? माझ्या लाडकी बहीण योजना 46,000 कोटी, माझ्या शेतकऱ्याला वीज माफी 14,000 कोटी, झाले 60,000 कोटी. त्यामध्ये महिलांना गॅस सिलेंडर 3 फ्री, त्यांना 2,500 कोटी, आणि मुलींना कॉलेजचं शिक्षण फ्री, त्याला 2,500 कोटी, झाले 5, म्हणजे 60 आणि 5 65. मुलं म्हणायचे आमच्या मुलांकडे मुलींच्याकडे लक्ष आहे का नाही? अरे आहे, तुमच्याकडे लक्ष नाही द्यायचं तर कुणाकडे लक्ष द्यायचं? 10,000 कोटी रुपयाचा कार्यक्रम माझ्या तरुण युवा युवतींच्या करता, त्यांना 10 लाख मुलांना मुलींना दरवर्षी आम्ही स्टायपंड देणार आहे आणि त्याकरता त्यांना 1 वर्षाचं शिक्षण, ते शिक्षण घेतायत म्हणून त्यांना 6,000, 8,000, 10,000चा स्टायपंड, त्याकरता 10,000 कोटी. म्हणजे आम्ही आमच्या मुलांना मुलींना तरुण तरुणींना वाऱ्यावर सोडलं का? नाही सोडलं. असे 75,000 कोटी रुपये आपण राज्य सरकारच्या बजेटमधनं माझ्या महिलांना, माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या मुलांना, माझ्या मुलींना, सगळ्यांना, सर्व घटकाला, आणि ह्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे आहेत. कुणी जर असं म्हटलं अरे आमचं काय, अरे तुमचं पण आहे ना, तुम्ही कशाला न करताय, सगळ्यांच्या करताय का? तर विकास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने डोळ्यासमोर ठेवलाय का? तर गरिबी कमी करायचा कार्यक्रम हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठेवलाय, म्हणून या सगळ्या योजना आणलेल्या आहेत. मित्रांनो, आम्हाला हे जी सुरुवात, सगळे नेतेगण म्हणाले की रविवारचा दिवस असला तरी आज आपण ती सुरुवात करू. मला वाटलं नाही की याचा आनंद जसा तुम्हाला होईल तसा वरुण राजाला पण होईल आणि तोही बरसेल असं मला वाटलं नाही, परंतु ते शुभ लक्षण आहे. वरुण राजांनी पण आपल्याला साथ दिलेली आहे. आता कार्यकर्त्यांनो, घोषणा देण्याच्या पेक्षा आपल्या आया बहिणींचा 2.5 लाखाच्या पेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांचा अर्ज केलाय का? अधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचलाय का? काही अजून अडचण असेल तर कुठल्याही राष्ट्रवादीच्या किंवा महायुतीच्या आमदारांना सांगा, कुठल्याही मंत्र्यांना आम्हाला सांगा, कुठल्याही आम्हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सांगा, आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालू. आम्ही त्यामध्ये खरोखरीच तो लाभ देण्याच्या करता ह्या योजना केलेल्या आहेत. त्याबद्दल आपण अजिबात गैरसमज करू नका. आरक्षणाच्या बाबतीमध्ये देखील आपण योग्य पद्धतीचा निर्णय घेतोय, त्याबद्दल पण कुठली शंका कुशंका मनामध्ये बाळगू नका. कुणावर अन्याय होणार नाही, परंतु ज्यांना मिळालं पाहिजे त्यांनाही तो लाभ देण्याच्या करता हे राज्य सरकार कटिबद्ध आहे, सकारात्मक आहे. ही पण बाब मला या सभेच्या निमित्तानं माझ्या महाराष्ट्राला सांगायची आहे, माझ्या तमाम कार्यकर्त्यांना सांगायची आहे. कार्यकर्त्यांनो, आज जनसन्मान रॅली निघालेली आहे. आता विधानसभेचं मतदान होईपर्यंत ही थांबणार नाही. आपल्याला सगळा महाराष्ट्र ढवळून काढायचा आहे, आपल्याला प्रत्येक जिल्हा ढवळून काढायचा आहे, प्रत्येक तालुका ढवळून काढायचा आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या योजना ह्या आपण त्या बाबतीमध्ये करतोय. यंदा पाऊसकाळ चांगला आहे, काही ठिकाणी आम्हाला दुबार पेरणी करावी लागते, त्याकरता देखील जे काही युरिया असेल, डीएपी असेल, जी खतं असतील ती खताच्या करता बियाणं चांगलं देण्याच्या करता आपले कृषी मंत्री त्या ठिकाणी लक्ष देऊन आहेत. कृषी मंत्री केंद्रीय जे शिवराजजी चव्हाण, त्यांची आणि धनंजयची चांगली ओळख आहे, माझी त्यांची चांगली ओळख आहे. त्यांनी पण मला सांगितलंय, दादा आता तुम्ही काळजी करू नका. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मध्य प्रदेशमध्ये, स्वतः प्रफुल्लभाईंना माहिती आहे, त्यांच्या जवळच मध्य प्रदेश आहे गोंदियाच्या, त्यांना विचारा, कृषीचा कार्यक्रम ते मुख्यमंत्री शिवराजसिंह चव्हाण असताना एवढा चांगला राबवला गेला की करोनाच्या काळामध्ये कृषीचा दर तिथं सगळ्यात चांगला देशात नंबर 1 होता. म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्याकडे कृषी विभागाची जबाबदारी दिलेली आहे. ते म्हणाले, आता शेतकऱ्यांनी काळजी करण्याचं कारण नाही, मला त्याच्यातले बारकावे माहिती आहेत, मला त्याच्यातल्या अडीअडचणी माहिती आहेत. मित्रांनो, भावनिक होऊ नका, इमोशनल होऊन प्रश्न सुटत नाही. प्रश्न सोडवण्याच्या करता रात्रंदिवस कष्ट करावे लागतात, काम करावं लागतं, विकासाचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून पुढे जायचं असतं. बारामतीच्या परिसरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये कसा विकास केलाय हे सांगायला काही कुणाला ज्योतिषाची गरज आहे असं मला वाटत नाही. मात्र तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी ही माझ्यावर त्या ठिकाणी सोपवलेली आहे. मला बारामती बघत बघत आपले 13 तालुके, आपलं पुणे आणि पिंपरी चिंचवड शहर, आपला महाराष्ट्र हा फिरायचा आहे. त्याच्यामुळे इथल्या माझ्या आया बहिणींनी, इथल्या माझ्या तरुण तरुणींनी, इथल्या माझ्या वडीलधाऱ्यांनी ती पण जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडायची. हे कुणाच्या घरचं काम नाहीये, हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. त्या कामामध्ये कुठं अजिबात कमी पडता कामा नये. आणि मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारधारा आपण पुढे घेऊन जात असताना त्यांच्या घटनेला आणि त्यांच्या संविधानाला जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत कुणी धक्का लावणार नाही. मी तर सगळ्या महाराष्ट्राला सांगितलंय, चंद्र आणि सूर्य जोपर्यंत आहेत तोपर्यंत संविधानाला कुणी धक्का लावू शकत नाही. तुम्ही विश्वास ठेवा, आम्ही शब्दाचे पक्के आहोत. आम्ही जो वादा करतो तो वादा पुराच करतो, हे पण आपण सगळ्यांना माहिती आहे. आणि असं असताना आपण गरिबांना एक चांगली त्यांची परिस्थिती निर्माण करायची आहे आणि म्हणून या सगळ्या योजना आहेत. माझ्या बहिणींनी, माझ्या मातांनी, माझ्या मुलींनी त्याच्याकडे त्या नजरेने बघावं. कुणी गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्याला ठासून सांगा, तुम्ही काहीतरी आता चुकीचं सांगू नका. आमचा दादावर विश्वास आहे, महायुतीवर विश्वास आहे, आम्ही त्याचंच ऐकणार. या पद्धतीची भूमिका माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या मुलींनी आणि माता भगिनींनी घेतली पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. वैयक्तिक गरजा आणि इच्छा आकांक्षा याबद्दलची कुठलीही कसर त्यामध्ये आम्ही ठेवणार नाही, याबद्दलची पण ग्वाही मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आज थोडंसं आमच्याकडनं काही चुका झाल्या. वास्तविक एवढी सभा असताना मोठा मंडप टाकायला पाहिजे होता, पण म्हटलं की कशाला उघड्यावर चांगली सभा घेऊ, पण त्याच्यामुळे जरा तुमचा हिरमोड झालाय, पण काळजी करू नका.